नमस्कार मंडळी, Devmare's Unplanned Stories आपलं स्वागत आहे. तर आज आपण शिकणार आहोत राखी बनवायला. तर तुम्ही बघू शकता अशी सुंदर राखी मी इथे बनवली आहे. इथे माझ्याकडे थोडंफार कुंदन आणि मणी असे थोडंफार राखी मेकिंगचं मटेरियल आहे. तर इथं हा एक मणी आहे, हा फुलासारखा दुसरा मणी आहे, हे फुलासारखं पेंडंट आणि असे वेगवेगळ्या आकाराचे पदक माझ्याकडे आहेत. तर मी त्या चौकोनी आकाराच्या पदकामध्ये असं चौकोनी आकाराचं पदक त्याला चारी बाजूनी होल आहेत, तर अशा दोन्ही बाजूला दोरा बांधून घेतला आहे. तुम्ही बघू शकता पदकाच्या दोन्ही बाजूला मी रेशमी दोरा बांधून घेतलेला आहे. तर या दोऱ्याचे असे दोन भाग होतात. तर पहिल्यांदा आपल्याला दोन्ही दोऱ्यामधून एक गोल्डन कलरचा मणी ओवून घ्यायचा आहे. फक्त दोऱ्याने तो मणी ओवला जात नाही, म्हणून मी इथे तारेचा उपयोग करून मणी ओवून घेतलेला आहे. दोन्ही दोऱ्यामधून एक गोल्डन कलरचा मणी ओवून घ्यायचा आणि त्या दोऱ्याचे दोन वेगवेगळे भाग बाजूला करून ह्या लाल दोऱ्यातून एका बाजूने दोन मणी आणि दुसऱ्या बाजूने एक मणी असे ओवून घ्यायचा आहे. ह्या दोऱ्याच्या एका साईडने दोन मणी आणि दुसऱ्या बाजूला एक मणी असे आपल्याला ओवून घ्यायचं आहे. तर ज्या बाजूच्या दोऱ्याने एक मणी ओवला आहे त्या बाजूच्या दोऱ्याने ज्या साईडला दोन मणी आहेत त्या त्या दुसऱ्या मण्यातून हा दोरा बाजूला काढून घ्यायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता मी ज्या बाजूला दोन मणी होते त्यातल्या दुसऱ्या मण्यातून एका बाजूच्या साईडचा दोरा ओवून घेतला आहे आणि आपल्याला असा चौकोनी आकार मिळत आहे. असा मण्यांचा चौकोनी आकार आपल्याला मिळणार आहे. तर अशीच प्रोसेस आपल्याला रिपीट करायची आहे. एका साईडला दोन मणी आणि दुसऱ्या साईडला एक मणी ओवून घेऊन एक मण्याची बाजू दुसऱ्या साईडच्या वरच्या मण्यातून बाजूला काढून घ्यायची आहे.
ते बघू शकता मी असे चार चौकोन इथे बनवून घेतलेले आहेत. तर आता दोन्ही दोरे एकत्र करून आपल्याला या दोऱ्यातून एक लांब असा मणी ओवून घ्यायचा आहे. तर हे दोन लांब मणी, त्यातला एक मणी मी दोन्ही दोऱ्यातून ओवून घेत आहे. हे मटेरियल आपल्याला कोणत्याही दुकानामध्ये सहज अवेलेबल होतं किंवा आपण आपल्या घरातील जुनी ज्वेलरी जर ती तुटली असेल तर त्याच्यातल्या मण्यांचा किंवा कुंदनचा वापर करूनही ही राखी घरच्या घरी एकदम सोप्या पद्धतीने बनवू शकतो. तर इथे बघू शकता मी लांब मणी असा ओवून घेतला आहे आणि त्याच्या टोकाला एक गाठ मारत आहे, म्हणजे ही हा मणी ह्या जागेतून हलणार नाही. तर इथे अशा पद्धतीने गाठ मारून मी हा मण्याला ह्या पूर्ण राखीच्या साईडने पॅक करून घेत आहे. आणि जिथं हा दोरा संपतो तिथे ते दो ते दोन्ही दोरी सेम आकारामध्ये कट करून मी तिथं थोडं अंतर सोडून एक गाठ मारून घेणार आहे. तर तुम्ही तुमच्या हाताच्या आकाराने या दोऱ्याची साईज घेऊ शकता. तर मी इथे गाठ मारलेली आहे आणि आता ह्या दोन्ही दोऱ्यातून एक गोल्डन मणी मी ओवून घेणार आहे. तर असा हा गोल्डन मणी ओवून झाल्यानंतर मी इथे दोन्ही दोरे बाजूला करून त्याची पुन्हा एकदा गाठ मारून हा गोल्डन मणी परत इथं पॅक करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने गाठ मारून हा मणी मी इथे पॅक करून घेत आहे आणि राहिलेल्या दोऱ्यातला थोडासा दोरा तिथे शिल्लक ठेवून बाकीचा सगळा दोरा आपल्याला कट करून टाकायचा आहे. तर इथं राखीच्या दोरीच्या शेवटी आपल्याला गोंड्यासारखा छोटासा आकार किंवा आकृती तयार होते. तर हा राहिलेला एक्स्ट्रा पार्ट मी कट करून टाकणार आहे. तुम्ही बघू शकता. तर मी इथे या कुंदनच्या शेजारी चार चौकोनी मण्यांचे आकार आणि एक लांब मणी आणि दोऱ्याच्या शेवटी गोंड्यासारखा आकार बनवून घेतलेला आहे. तर हीच प्रोसेस मी ह्या कुंदनच्या दुसऱ्या बाजूला पण करून घेतली आहे. इथं मी चार चौकोन बनवले आहेत आणि असा हा लांब मणी इथे घालून हा मणी मी गाठ मारून पॅक करणार आहे.
आणि या दोऱ्याच्या पण शेवटी सेम आकारामध्ये दोरे कट करून एक छोटी गाठ मारून गोल्डन मनी मी तिथे ओवणार आहे आणि तो गोल्डन मनी परत एक गाठ मारून पॅक करून टाकणार आहे. तर राखीच्या दोन्ही बाजूला आपल्याला गोंड्यासारखे आकार मिळतात. तर ती एकदम सोपी, अगदी दहा मिनिटात बनणारी राखी आहे. तर तुम्ही इथे बघू शकता एकदम सुंदर आणि सोपी आकर्षक कुंदनपासून आणि फक्त काही मण्यांपासून बनवलेली राखी. तर ही राखी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा.